नमस्कार. अर्णवच्या घरात पोलीस आलेले असतात. आता पोलिसांसोबत बसून अर्णव, ईश्वरी व घरातले इतर सगळे बोलत असतात. त्याच वेळेला लपून छपून राकेश सगळं काही ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच दरम्यान पोलिसांनी असं म्हटलेलं असतं, दहिसर खाडीच्या बाजूला बॅगेमध्ये जो मृतदेहाचा सापळा सापडला आहे त्या सापळ्याची तपासाचे सूत्र तुमच्या घराभोवती फिरत आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्णव म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? त्यावर इन्स्पेक्टर म्हणत असतात, हे बघा अर्णव सर, खरं तर हे अंदाज आहे, पण जर समजा खरं निघालं तर? त्यावर मात्र आता ईश्वरी अर्णवला म्हणत असते, अर्णव सर, आपण काहीच केलेलं नसताना आपल्याला घाबरायची काय गरज आहे? आपण उलट पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे, जेणेकरून या प्रकरणामध्ये जो कोणी आरोपी आहे तो तात्काळ पकडला जाईल. त्यावर मात्र आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, ईश्वरी मॅडम अगदी छान बोललात तुम्ही. तुम्ही जर आम्हाला सहकार्य केलं तर मी तुम्हाला खात्री देतो या प्रकरणातील जो कोणी आरोपी आहे तो लवकरच पकडला जाईल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, ठीक आहे, तुम्ही म्हणताय तसं सहकार्य करायला आम्ही तयार आहोत, पण आम्हाला एक्झॅक्ट काय करावं लागेल? आता सांकेतिक भाषेमध्ये इन्स्पेक्टर जे काही सांगत असतात ते आता अर्णव, ईश्वरी आणि घरातले इतर सगळे ऐकत असतात. आता राकेशही ते लांबून ऐकण्याचा प्रयत्न करतो आणि राकेशच्या लक्षात आलेलं असतं, ईश्वरीची आत्या जिथे राहत होती तिच्या खोलीमध्ये आपण राहायचो, त्या खोलीमध्ये काही पुरावे असू शकतात, ते पुरावे लवकरात लवकर आपल्याला तिथून लंपास केले पाहिजेत, नाहीतर पोलीस तिथपर्यंत जर पोहोचले तर मात्र माझं सत्य सगळ्यांसमोर यायला फारसा वेळ लागणार नाही. अशातच आता ईश्वरीही पोलिसांचं सगळं काही नीट ऐकत असते आणि मग शेवटी ईश्वरीला डायरेक्टली या प्रकरणामध्ये राकेशवर संशय आलेला असतो. आता पोलीस तिथेच आहेत, पण लगेच राकेशचं नाव घेणं योग्य नाही हे ईश्वरीच्या लगेचच लक्षात आलेलं असतं. आणि मग पोलीस गेल्यानंतर ईश्वरीने अर्णवला बाजूला घेतलेलं असतं आणि ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, तुमच्या काही लक्षात आलं का? त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, नेमकं कशाबद्दल बोलतेस? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, अहो या प्रकरणामध्ये मला वाटतंय आपल्या त्या नालायक राकेशचा हात असू शकतो, कारण ती जी बॉडी भेटली आहे ना ती एका महिलेची आहे, साधारण 30-35 या वयामधील. आणि मला अशी शंका आहे ती बॉडी या नालायक माणसाच्या पहिल्या बायकोची आहे, म्हणजेच शलाकाजींची. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, म्हणजे तुला म्हणायचे काय आहे, या नालायक राकेशचं आधीसुद्धा लग्न झालंय? त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो, आत्ता मला काहीतरी गणित जुळून येत आहे की मला जी शलाका सापडली होती आणि त्या शलाकाला एक वकील हवा होता आणि त्या वकिलाच्या मार्फत तिला तिच्या नवऱ्याला डिवोर्स द्यायचा होता. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, काय? आणि अशातच आता अर्णव विचारत असतो, कुठे राहत होती ही शलाका? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, कुठे राहत होत्या शलाका हे तर मला माहिती नाही, पण आपण जर माझ्या आत्याच्या घराच्या बाजूच्या रूममध्ये गेलो तर आपल्याला तिथे काही ना काही पुरावा नक्की मिळेल. त्यावर अर्णव म्हणत असतो, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का राकेश तुझ्या आत्याचा भाडोत्री होता, तिथे काही ना काही पुरावा असू शकतो? त्यावर ईश्वरी हो असं म्हणत असते. अशातच आपण पाहतोय अचानकपणे अर्णवने ईश्वरीचा हात धरलेला असतो आणि लगेचच आता तो तिला घेऊन थेट ईश्वरीच्या आत्याच्या भाडोत्री खोलीत गेलेला असतो. ईश्वरी लगेचच जाऊन आता त्या रूममध्ये काही सापडतंय का याचा शोध घेत असते. शोध घेता घेता तिला कळून चुकलेलं असतं इथे काहीच नाहीये, म्हणजे या राकेशने आधीच सगळ्या पुरावांचा नायनाट केला आहे हे आता ईश्वरीच्या लक्षात आलेलं असतं. आणि मग ईश्वरी तिथून बाहेर पडत असते. त्याच वेळेला ईश्वरीचं लक्ष त्या माडीच्या वरच्या भागात गेलेलं असतं आणि लगेचच आता ईश्वरी नाईलाज म्हणून शेवटचा पर्याय त्या माडीवर चढलेली असते आणि तिने वर हात टाकण्याचा प्रयत्न केलेला असतो. वर हात टाकताच एक पिशवी ईश्वरीच्या हाताला लागते. ती पिशवी जेव्हा ईश्वरी खेचते तिला बरीच धूळ लागलेली असते. त्या पिशवीमध्ये एक फाईल असते. त्या फाईलमध्ये शलाकाचं नाव असतं आणि शेवटी ईश्वरीच्या लक्षात येतं की हीच ती फाईल जी शलाकाजींची आहे. आता हा खूप मोठा पुरावा म्हणून आपल्याला राकेशच्या विरोधात वापरता येईल हे जेव्हा ईश्वरीच्या लक्षात आलेलं असतं त्यावेळेला ईश्वरीने त्या फाईलला उघडून नीट पाहिलेलं असतं आणि त्या पिशवीमध्ये आणखी एक कीपॅडचा मोबाईल देखील सापडलेला असतो. ईश्वरी स्वतःशी बोलत असते, बरोबर, ही फाईल शलाकाजींची आहे आणि हा मोबाईलसुद्धा शलाकाजींचाच असू शकतो. मोबाईलची चार्जिंग पूर्णपणे संपलेली असते आणि अशातच आता थेट अर्णवला महत्त्वाचा फोन आल्यामुळे त्याला तिथून एका कामासाठी जावं लागतं आणि अशातच ईश्वरी तिथून डायरेक्टली घरी पोहोचलेली असते. इकडे आपण पाहतोय 1.5-2 तासाने राकेशही आता त्या आत्याच्या भाडोत्री खोलीमध्ये शिरतो आणि तो सगळी शोधाशोध करत असतो, पण त्याला म्हणावी तशी ती फाईल काही मिळत नाही. आणि शेवटी त्याच्या लक्षात येतं, अरे ही फाईल तर मी या माडीवर ठेवली होती. आणि लगेचच राकेश त्या माडीवर चढतो आणि वरती हात टाकतो, पण त्याला ती फाईल सापडत नाही. शेवटी ईश्वरीने ती फाईल नेल्यामुळे राकेश आता स्वतःशी बोलत असतो, वाट लागली माझी, म्हणजे हा पुरावा बहुतेक त्या ईश्वरीच्या जर हातात सापडला असेल तर माझं काही खरं नाही, मला वरून देव जरी खाली आला तरी तो वाचवू शकत नाही. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरीने आता अर्णवला फोन केलेला असतो. अर्णव म्हणत असतो, आलो मिस इंदोर, पुढच्या अर्ध्या तासामध्ये घरी आलो. जेव्हा ईश्वरीचा नवरा अर्णव घरी येतो, ईश्वरीने त्याच्यासमोर ती फाईल ठेवलेली असते. ती फाईल जेव्हा अर्णव पाहतो आणि अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरी ही फाईल तर कोणत्या शलाका मॅडमची आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो अर्णव सर, तीच ही बाई जिला एक वकील हवा होता तिच्या नवऱ्यापासून घटस्फोट मिळवून देण्यासाठी. त्यावर मात्र आता अर्णवने त्या फाईलचा डिटेल अभ्यास केलेला असतो. तर शलाकाच्या नावापुढे शलाका राजेश असं लिहिलेलं असतं. हे वाचून मात्र अर्णवच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, या नालायकाला तर मी जसा नारळ फोडतात ना तसा आपटणार आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर शांत व्हा, अजूनही या प्रकरणाच्या मुळाशी जायचं आहे आपल्याला. नुसती ही फाईल आणि मोबाईल मिळून आपल्याला संपूर्ण पुरावा त्यांच्या विरोधात आहे असं दाखवता येणार नाही. त्यावर अर्णव म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता एक काम करूया, पोलिसांना बोलवूया, त्यांना हा पुरावा आपण सुपूर्द करूया. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही. आणि लगेचच अर्णवने पोलिसांना बोलवलेलं असतं. पोलीस घरी आलेले असतात आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही त्या प्रकरणाचा सखोल तपास करत आहात, पण त्या तपासामध्ये आम्ही तुम्हाला काहीतरी मदत करू इच्छितो. त्यावर इन्स्पेक्टर म्हणत असतात, म्हणजे? त्यावर ईश्वरी म्हणत असते, तुम्ही 30-35 मधली जी बाई म्हणताय त्या बॅगेमध्ये सापळा बनून राहिली. त्या बाईचा नवरा कोण आहे याचा तुम्ही अंदाज पण लावू शकत नाही. त्यावर इन्स्पेक्टर म्हणत असतात, काय बोलताय तुम्ही, काय ते स्पष्ट बोला. त्यावर ईश्वरीने लगेचच आपल्या हातातील फाईल इन्स्पेक्टर साहेबांच्या हातात दिल्यावर इन्स्पेक्टर साहेबांनी ती फाईल पाहिलेली असते आणि लगेचच आता अर्णव म्हणत असतो, माझ्या बहिणीचा नवरा हाच त्या शलाका मॅडमचा नवरा असू शकतो, बाकी तपास तुम्ही करा. आणि अशातच आता इन्स्पेक्टर साहेबांनी आपली सगळी सूत्र फिरवलेली असतात आणि त्यामार्फत आता त्या मोबाईलमध्ये आधी काय संभाषण झालं होतं किंवा काही कॉन्टॅक्ट नंबर आहेत का ते तपासल्यावर शेवटी सत्य बाहेर येतं. राकेशचा नंबर हा त्या मोबाईल नंबरमध्ये अहो या नावाने सेव्ह केलेला असतो, म्हणजेच शलाकाचा नवरा हा राकेशच आहे हे आता तपासांती सिद्ध झालेलं असतं. आणि जेव्हा राकेशला पोलीस आता अटक करतात त्यावेळेला राकेशची चांगलीच धावपळ होते. राकेश म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब हे काय करताय तुम्ही, एका वकिलाला अटक करताय तुम्ही. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर म्हणत असतात, आम्ही तुम्हाला अटक करतोय पण फक्त तपासासाठी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, जीजू कशाला काळजी करताय तुम्ही, तुम्ही जर काहीच केलं नसेल तर तुम्हाला घाबरायची गरज नाहीये. असा टोमणाच जणू अर्णवने राकेशला मारलेला असतो आणि राकेशच्या लक्षात आलेलं असतं की आता आपली सुटका शक्य नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय समोर असलेल्या अंजलीच्या बाजूला जाऊन राकेश उभा राहतो आणि म्हणत असतो, अंजली हे काय चाललंय, आपल्या या घरामध्ये पोलीस काय येतात, मला अटक काय करतात, माझ्यावर नको तो आरोप काय करतात आणि अर्णव ईश्वरी माझ्या विरोधात काय बोलतात. त्यावर अंजली म्हणत असते, चिंटू हे काय चाललंय, तू तुझ्या जिजूंच्या विरोधामध्ये कसा काय बोलू शकतोस. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई असं काय करतेस, अगं मी काही बोलत नाहीये, पोलिसांनाच तसा पुरावा सापडला आहे आणि जर जिजू निर्दोष असतील तर घाबरायची गरज नाहीये. इन्स्पेक्टर साहेब फक्त जिजूंना तपासासाठी नेत आहेत, पण त्यांनी जर काही केलं असेल तर मात्र त्यांचं काही खरं नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अंजली म्हणत असते, चिंटू उगाचच काही बोलू नको, काही केलं नसेल माझ्या ह्यांनी. त्यावर लगेचच आपण पाहतोय ईश्वरी अंजलीला म्हणत असते, ताई काळजी करू नका, तुम्हाला जर खात्री आहे ना तुमच्या नवऱ्याने काही केलेलं नाहीये तर काळजी करूच नका, पण जर केलं असेल तर मात्र तुम्ही टेन्शनही घेऊ नका, कारण जो जसं करतो तसं भरतो. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अंजलीला खूपच टेन्शन आलेलं असतं. अशातच आपण पाहतोय आता त्या प्रकरणामध्ये अर्णवचा हा जो जिजू आहे तो चांगलाच अडकलेला असतो आणि शेवटी पोलिसांनी रिमांडमध्ये घेऊन राकेशला फटके द्यायला सुरुवात केलेली असतात. राकेश म्हणत असतो, अशा पद्धतीने तुम्ही माझ्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव टाकू शकत नाही. त्यावर लगेचच आता पोलिसांनी राकेशला बर्फाच्या लादीवर लोळवलेलं असतं आणि पाठीवर सगळीकडे दनादन फटके द्यायला सुरुवात केलेले असतात. नको तेवढे फटके पडल्यावर राकेशच्या तोंडून निघतं, हो हो मी हे सगळं केलंय. त्यावर मात्र आता पोलिसांनी त्याची गचांडी धरलेली असते आणि शेवटी विचारलेलं असतं, काय म्हणजे शलाका तुझी बायको होती, तू तिचा नाहक छळ केलास आणि शेवटी तिला मारून दहिसर खाडीच्या बाजूला टाकलास. त्यावर मात्र आता पोलिसांच्या मारापासून वाचण्यासाठी शेवटी त्याने हो असं म्हटलेलं असतं आणि शेवटी पोलिसांनी कुदव कुदव कुदवल्यानंतर राकेशची चांगलीच हालत खराब झालेली असते. आता हे जेव्हा अंजलीला कळतं, अंजली म्हणत असते, म्हणजे या नालायकाने मला फसवलंय तर? त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो ताई, या नालायकाने फक्त तुम्हालाच नाही तर शलाकाबाईंना सुद्धा फसवलंय, तिने मला सुद्धा फसवलंय, माझ्याशीही लग्न करण्याचा प्रयत्न केला होता, पण योग्य वेळी अर्णव सरांनी मला स्वतःची बायको केली, नाहीतर या नालायकाने माझ्यासुद्धा गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं असतं. त्यावर मात्र आता अंजली म्हणत असते, अर्णव सोडू नकोस या नालायकाला. आणि अशातच आता इन्स्पेक्टर साहेब तिथे आलेले असतात. ते म्हणत असतात, काळजी करू नका, या नालायकाला तर आम्ही सोडणारच नाही, याची चांगली खाल उधळून काढणार आहे आणि याला 7 जन्म आठवत राहायला पाहिजे अशी शिक्षा देणार आहे. त्यावर लगेचच आता राकेशला भेटायला अर्णव गेलेला असतो. अर्णव राकेशला पाहतो आणि म्हणत असतो, काय खूप माजला होतास ना, स्वतःला काय समजत होतास तू, वकील? अरे तू वकील पण नाही आहेस, आम्हा सगळ्यांना फसवलंस तू. माझ्या बहिणीच्या प्रेमापोटी मी तुला कधी त्रास दिला नाही, पण तुला काय वाटलं, तुला सहजासहजी असा जगून देईन मी? आता बघ, तुरुंगात राहून तुला सगळं काही आठवेल किंवा एखाद्या वेळेस तुला फाशीसुद्धा होईल. त्यावर मात्र राकेश म्हणत असतो, अर्णव असं काय करतोयस? अरे तुझ्या बहिणीचा नवरा आहे मी, तुझा जीजू आहे मी, सोडव मला. तुझ्याकडे बक्कळ पैसा आहे, पोलिसांना पैसा दे, सोडव मला. बघ तुझ्या बहिणीचा विचार कर. त्यावर अर्णव म्हणत असतो, तुझ्यासारख्या नालायकाला सोडून पुन्हा एकदा समाजामध्ये नको ते पाप करण्यासाठी तुला मोकळं करू का? त्यावर राकेश म्हणत असतो, नाही नाही, यापुढे मी कोणत्याही प्रकारे चूक करणार नाही, प्लीज मला या सगळ्या प्रकरणामधून सोडव अर्णव. त्यावर लगेचच आता तिथे ईश्वरी सुद्धा आलेली असते. ईश्वरी म्हणत असते, नालायका, तुला परत सोडवून माझ्यावर हात टाकण्याचा प्रयत्न करण्यासाठी सोडवू का? आणि अशातच आता ईश्वरी समोरही हा हात जोडत असतो. मागून आता थेट अंजलीही आलेली असते. अंजली म्हणत असते, तुम्हाला मी काय समजले होते? माझं देव मानले होते आणि तुम्ही चक्क माझ्या भावनांशी खेळलात. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट अर्णवला आता मागचा पुढचा विचार न करता फटके देण्यासाठी अंजलीने सांगितलेलं असतं. अंजलीचं वाक्य ऐकताच अर्णवने राकेशला तुड तुड तुडवायला सुरुवात केलेली असते. लगेचच आता पोलीसमध्ये पडतात आणि म्हणत असतात, थांबा अर्णव सर, कायदा हातात घेऊ नका. त्यांना काय शिक्षा द्यायची ती आम्ही योग्य पद्धतीने देतोय. आणि अशातच आता पोलिसांनी चांगलेच फटके राकेशला द्यायला सुरुवात केलेली असते. मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.